चला, आज एका अशा प्रवासाला निघूया जो आपल्याला महाराष्ट्राच्या सर्वोच्च बिंदूपर्यंत घेऊन जाईल. आपण आज ओळख करून घेणार आहोत कळसूबाई शिखराची. अगदी बरोबर, तब्बल एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर. ही आहे सह्याद्रीच्या रांगांमध्ये अभिमानाने उभ्या असलेल्या आपल्या महाराष्ट्राच्या मुकुटाची उंची. आणि याच भव्य उंचीमुळे कळसूबाईला एक खास ओळख मिळाली आहे, महाराष्ट्राचे एव्हरेस्ट. हे नावच या शिखराचं महत्त्व आणि ट्रेकर्ससाठी असलेलं आकर्षण स्पष्ट करतं. पण मग प्रश्न पडतो की महाराष्ट्राचा हा एव्हरेस्ट सर करणं म्हणजे नक्की काय असतं? काय आहे या प्रवासाचं वैशिष्ट्य? चला आता मग जाणून घेऊया. आपल्या प्रवासाचा पहिला टप्पा, साहसाची हाक. सगळ्यात आधी हे जाणून घेऊया की कळसूबाई म्हणजे नेमकं काय. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर कळसूबाई हे दुसरं तिसरं काही नसून आपल्या महाराष्ट्रातलं सर्वोच्च शिखर आहे. हे शिखर आहे पश्चिम घाटाच्या सह्याद्री पर्वतरांगेत अहमदनगर जिल्ह्यामध्ये. आता नकाशावर पाहिलं की लगेच लक्षात येतं की कळसूबाई शिखर जरी अहमदनगर जिल्ह्यात असलं तरी ते नाशिकच्या सीमेला अगदी खेटून आहे. म्हणजे बघा, सह्याद्रीच्या मुख्य रांगेतलं किती मोक्याचं ठिकाण आहे. बरं, ओळख तर झाली. आता वळूया प्रत्यक्ष चढाईकडे. शिखराकडे जाणारी वाट कशी आहे ते पाहूया. कोणत्याही ट्रेकची ओळख होते ती त्याच्या आकड्यांवरून. तर हा ट्रेक सुरू होतो बारी गावातून आणि येण्या जाण्याचं अंतर आहे जवळपास साडेतेरा किलोमीटर. पण खरं आव्हान हे अंतराचं नाहीये, ते आहे आठशे वीस मीटरच्या खड्या चढाईचं. आणि म्हणूनच या ट्रेकला मध्यम ते कठीण मानलं जातं. हा प्रवास काही टप्प्यांमध्ये विभागला जातो. सुरुवात होते बारी गावातून, मग वाटेत लागतं हनुमान मंदिर. तिथून पुढे सुरू होते खरी कसोटी, खडे, चढ आणि खडकाळ वाटा. आणि मग येतात त्या प्रसिद्ध लोखंडी शिड्या, ज्या उभ्या कड्यांवर लावलेल्या आहेत. त्या पार केल्या की आपण पोहोचतो थेट शिखरावर. आणि हो, एक महत्वाची गोष्ट, हा ट्रेक म्हणजे फक्त डोंगर चढणं नाहीये. ही वाट कळसूबाई हरिश्चंद्रगड वन्यजीव अभयारण्यातून जाते. म्हणजे आपण एका संरक्षित वनक्षेत्रातून प्रवास करत असतो, जे ह्या अनुभवाला आणखी खास बनवतं. या प्रवासात आपल्याला निसर्गाची वेगवेगळी रूपं बघायला मिळतात. उंच मोकळी जंगलं आहेत. पावसाळ्यानंतर तर सगळीकडे रान फुलं फुललेली दिसतात. त्यावर बागडणारी फुलपाखरं, मधमाशा आणि हिवाळ्यात तर त्या शिड्यांच्या जवळ ऊन खात बसलेले सरपटणारे प्राणीही हमखास दिसतात. आता येतो प्रवासाचा तो टप्पा ज्यासाठी इतके कष्ट घेतले जातात. एक पवित्र शिखर, आपलं अंतिम ध्येय.
ह्या शिखराच्या नावामागे एक कथा दडलेली आहे. असं म्हणतात की कळसूबाई नावाची एक स्थानिक मुलगी होती, जी गावकऱ्यांची खूप सेवा करायची. पण एक दिवस ती अचानक गूढरित्या गायब झाली. तिच्याच आठवणीत लोकांनी इथे एक छोटंसं मंदिर बांधलं. शिखरावर पोहोचल्यावर एक वेगळंच शांत, पवित्र वातावरण अनुभवायला मिळतं. तिथे एक छोटंसं मंदिर आहे, जिथे दर मंगळवारी आणि गुरुवारी पूजा अर्चा होते आणि नवरात्रीच्या काळात तर इथे मोठी जत्राच भरते. त्यामुळे हे ठिकाण फक्त ट्रेकरसाठीच नाही, तर भाविकांसाठी तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आता वेळ आहे त्या बक्षिसाची, ज्यासाठी एवढा सगळा खटाटोप केला जातो. म्हणजे शिखरावरून दिसणारं ते अविस्मरणीय दृश्य. विचार करा, महाराष्ट्राचा सर्वोच्च बिंदूवर उभं राहून डोळ्यांसमोर पसरलेलं सह्याद्रीच्या रांगांचं ते विहंगम दृश्य. आहाहा, क्षणात सगळा थकवा नाहीसा होतो. हे दृश्य फक्त सुंदर नाहीये, तर ते ऐतिहासिकदृष्ट्याही खूप महत्वाचं आहे, कारण इथून अलंग, मदन, कुलंग असे एकापेक्षा एक बुलंद किल्ले दिसतात. म्हणजे बघा, एकाच जागेवरून अख्ख्या मुलुखावर नजर ठेवणं शक्य होतं. यावरून या शिखराचं सामरिक महत्त्व किती असेल याचा अंदाज येतो. चला, आता कळसुबाईच्या शिखरावरून थोडं खाली उतरूया आणि बघूया की ह्या पर्वताच्या आजूबाजूच्या प्रदेशात अजून काय काय आहे. अगदी जवळच आहे प्रसिद्ध Bhandardara धरण, ज्याला विल्सन डॅम म्हणूनही ओळखलं जातं. आणि याच धरणाने अडवलेल्या पाण्यामुळे तयार झालाय तो सुंदर आर्थर लेक. घनदाट जंगलांनी वेढलेला हा शांत तलाव आणि पावसाळ्यात जेव्हा धरणाचे दरवाजे उघडतात तेव्हा तयार होणारा अम्ब्रेला फॉल्स तर बघण्यासारखा असतो. कळसुबाईच्या परिसरात जणू इतिहासच दडलेला आहे. एका बाजूला आहे चारशे वर्ष जुना रतनगड किल्ला, जिथे नेढे किंवा सुईचं टोक नावाचं एक नैसर्गिक आश्चर्य आहे. तर दुसरीकडे आहे कोकण कड्यासाठी प्रसिद्ध असलेला प्राचीन हरिश्चंद्रगड. आणि इतकंच नाही, तर तब्बल बाराशे वर्ष जुनं अप्रतिम दगडी कोरीवकाम असलेलं अमृतेश्वर मंदिरसुद्धा याच परिसरात आहे. आता प्रश्न येतो की इथे भेट देण्यासाठी सगळ्यात चांगली वेळ कोणती? तर बघा, सप्टेंबर ते फेब्रुवारी या काळात हवामान खूप छान असतं, आकाश निर्भर असतं, त्यामुळे ट्रेकिंगसाठी हा काळ उत्तम आहे. पण जर हिरवाईचा आणि धबधब्यांचा अनुभव घ्यायचा असेल तर पावसाळा सर्वोत्तम. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की तेव्हा ट्रेक थोडा जास्त आव्हानात्मक होतो. तर ह्या सगळ्यावरून एक गोष्ट स्पष्ट होते. कळसूबाई म्हणजे फक्त एक डोंगर नाहीये. तो साहस, निसर्ग आणि अध्यात्म यांचा एक अनोखा संगम आहे. मग विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की ह्या प्रवासातून नक्की काय शोधायचं? केवळ एक शिखर सर केल्याचं थरार, निसर्गाचं मनमोहक रूप, की मग स्वतःच्या आत डोकावून मिळणारी आध्यात्मिक शांती?